Hi friends, welcome to Tejashree Chi Duniya. I hope तुम्ही सगळे ठीक असाल. आम्ही सुद्धा बरे आहोत आणि आजच्या व्लॉगला आपण इथे सुरुवात करूया.
ए.
काय बाबू, असं नाही बोलायचं. तर आता आम्ही जाणार आहे मच्छी आणायला आणि आम्ही रुवांशला सांगणार नाही. कुठे चाललाय अमित?
जिमला, जिमला चाललोय मी.
आता आम्ही दोघं जिमला चाललोय. हा बाबू, चल आम्ही जाऊन येतो. दे.
रानू 200 देणार आहे.
ॲक्च्युली इथे कोबीची भाजी आहे आज जेवणाला, म्हणून मी आणि अमित चाललोय मच्छी घ्यायला. तर मच्छी घेण्यासाठी आम्ही असं रुवांशला सांगितलं की आम्ही जिमला जातोय. काय बोलते?
तुला 300 परत द्यायचेत ना?
200 दे, चालेल.
माझे 200, तुझे 200 आणि रानूचे 200.
काय आणू? काय वर्गणी काढतायत काय? मच्छीसाठी वर्गणी काढली काय?
बोलली मी रानूला सकाळी, रानू म्हणाली, कोलंबी हवी, मी 200 देईन.
हे काय?
काय?
काय आलं?
चार्जिंग लावतो. नाही आहे चार्जिंग. नाही नाही बाबा मोबाईल.
चल बाबू, बाय. नाही, जिमला लहान मुलं नाही आहेत सोनू. हा.
टमाटे मिळाले चांगले तर आणशील का ग? घाणेरडे टमाटे.
नाही नाही, मी आता गाडीने जाणार आहे, गाडीने येणार.
गाडी चावी कुठून घेतली?
मग टमाटे आणायला काय झालं गाडीने?
फिरायला लागतं खूप. हो ना.
तिथेच असतात कोपऱ्यात टोमॅटो.
दे मग पिशवी दे आणि पैसे दे.
घाणेरडे याच्याकडे मिळतात म्हणून.
पिशवी दे आणि पैसे दे.
कालचे बघितले ना कसे?
नाही बेटा, आम्ही जिमला चाललोय. जिमला चाललोय.
भेटलेली ना चावी, ती वापरायची.
अरे अशी कापू ना.
बघ कशी कापायची.
ती अशी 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 कापतात ना.
काय काय ताई? ही 800ला आहे, 700ला देणार ते.
मच्छी बघा आपल्या मामांकडनं Dattanagarला मी घेतेय.
बघा, हा 500ला आहे, 700ला जोडी आहे.
मी करली घेतली आहे.
रावस एक नंबर आहे ताई, खोलून बघा.
मच्छी एक नंबर आहे.
आपली मच्छी एक नंबर असते ताई.
कोणाला पण विचारा.
इकडे काय?
Play group and nursery. हे स्टार्टिंगलाच आहे आणि पुढे अजून मार्केट आहे तिथे पुढे. तिथे आपण नाही जाते कारण की या मामांकडे खूप ताजी मच्छी असते नेहमी. बर्फी सारखे पीस निघतात. पकड. शूट कर. कोलंबी घेऊया, कोलंबी.
हा, चल.
कोलंबी कशी? 400 रुपये किलो ताई.
अर्धा किलो द्या.
2 मिनिटं बेटा.
इथून.
ए शुभम, इकडे ये. तो लावेल धार, तू ये. अरे तो लावेल, तू ये.
मावशीकडे पण करली चांगली होती आज.
तो धार लावून आणेल भैया, तू ये. तुला अर्धा किलो कोलंबी सोलायची की अशी देऊ?
नाही, अशी.
शुभू, अर्धा किलो कोलंबी अशीच दे दादाला. त्याला धारवाला कॉल केला चांगलाच तू लगेच येते ना. तो ये घेऊन करते तुझ्या अजून एक. सोड, जाऊ दे, सध्या आपल्याला भाजी बनवायला ये बाय, हे बघ कोंबडी. त्या सोड. ए माझी काय ती बाकी कुठे तुझी?
काय गार्डन मध्ये आता कोण जातं 12 वाजता दुपारच्या? आम्ही करली घेतली आहे, ती दाखवते तुम्हाला.
ही आहे करली आणि करली बरोबर आहे बाई फुटायची. एवढी मोठी गाबोळी पण आली आहे. हे बघा, गाबोळी म्हणजे करलीचे जे अंडे असतात ते. गाबोळीसाठी हे काढ पिशवी, ही जरा ताटली घे गाबोळीसाठी. हे बघा केवढी मोठी गाबोळी भेटली आहे करलीमध्ये, मस्त. त्याला कापता नाही आले फक्त आई बाकीच्या कोणींसारखे, बाकी करली छान आहे. आणि इकडे ही कोलंबी आहे, इथे कोलंबी घेतली आहे अर्धा किलो. तर आता मी कोलंबी सोलून घेते आणि करली साफ करून घेते, कारण की आता लॉग इनचा पण टाईम झालाय. तर मग थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. इथे येताना आज काय माहिती मला ना नारळ पाणी प्यायचं खूप मन झालं, त्याच्यामुळे रुहांशसाठी पण आणलंय. आणि ही मलाई आहे रुहांशसाठी. तर आधी मी ह्यांना नारळ पाणी काढून देते कुठची ते, ह्याच्यातलं बघायला लागेल जे गोड सगळ्यात गोड आहे ते रुहांशला द्यावं लागेल, कारण की जरा ते तुरट टाईप असलं ना की तो रुहांश पित नाही. रुहांश काय केलंय सगळं तू? काय करतोयस तू? काय करतोय? भातू, साबणाचा भातू. इथे मम्मी वाटण काढते मच्छीचं आणि हा इथे तिला त्रास देतोय. आम्ही लॉग इन करतोय. हे बघा आता आमच्या दोघांचंही ऑफिस चालू झालंय आणि हा बघा काय करतोय इथे. मस्त हा मस्त. काय वाजवतोय? वालोविन वालो
मला नाही माहित काय बोलला तू. पूर्ण बोल, काय बोलतात त्याला? हॅलो.
काय वाजवतोय? वालो नाही, नीट सांग. वॉयलिन.
हम्म.
कोणी शिकवलं तुला? आईने शिकवलं. काय पण बोलतो. रुवांश वायलिन वाजवतोय, त्याला बोलता नाही येत तर आधी वॉलोविन बोलतोय. आणि हा बघा पसारा कसा करून ठेवलाय. आणि इथे आपलं मच्छीचं सार झालेलं आहे.
आणि इथे तुकड्यांनाच मस्तपैकी मसाला लावून घेतलेला आहे. आणि इथे गाबोळीला पण मसाला, मीठ आणि हळद लावून घेतलं आहे. ह्याची रेसिपी जर तुम्हाला बघायची असेल की करली फ्राय कशी करतात, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मग नेक्स्ट टाइम मी तुम्हाला नक्की दाखवायचा प्रयत्न करेन. हा बाबू, उचल आता हे सगळं पसारा.
हा.
आता आम्ही ना एक व्हिडिओ रील बघत होते, त्याच्यामध्ये असं व्हाईट टायगर होता, खूप म्हणजे खूप मोठा व्हाईट टायगर होता आणि लायन होतं आणि येल्लो टायगर होता. आणि त्याचा I guess ते म्हणजे UAE मधलं कुठचं तरी व्हिडिओ होता तो. आणि त्याचा केअरटेकर आहे, तो त्यांना सांभाळतो आणि त्यांना हग वगैरे करतो, त्यांच्यावर खेळतो. तर मी अमितला विचारलं की तू असा जॉब करशील का? अमित, करशील तू असा जॉब?
आराम.
चल, मला नाही वाटत तू असं करशील.
का नाही करणार? मला आवडतात प्राणी.
<laughs> प्राणी आवडणं वेगळी गोष्ट असते आणि वाईल्ड ॲनिमल आवडणं वेगळी गोष्ट असते.
तू पालीला घाबरते याचा अर्थ हे नाही की सगळेच घाबरतात. पालीला जाम घाबरते.
पालीला मी इतकी घाबरते की पाल असेल तर तिकड्या घरात मी नसेल, एवढी घाबरते मी. बाबू
आणि पाल माझ्या अंगावर चढली तरी मला काय वाटत नाही.
बघितलं,
पाय तरी ना पाय.
मला असं वाटतं वाघ मला जास्त, वाघ तरी परवडेल पालीपेक्षा, इतकं मला पालीची भीती वाटते.
दाबू नको, तुटेल ते.
तू अम्मा.
आणि रुवांश, आता तू ते काय बोलत होता, ते सगळं काढून ठेवलंस तू, काय होतं ते?
हे बाडी चालत.
हा,
बाडी चालत.
ते मम्मा तुला कळत नाही का, तू काढून का नाही ठेवलंस आणि मी हुशार आहे, असं सगळं काय बोलत होता तू?
हे कसं चालून नाही तुला?
काय?
हे इथे दाबलं होतं ते.
Good night.
हा, कसं परत चालून नाही दाबलं आपण उठल्यावर?
मी विसरली ना बेटा, तू ठेवलंस ना काढून. मग तू कोण आहेस? कोण आहेस तू? हुशार आहे. मी रुवांशला काय म्हटलं, स्वतःलाच हुशार नाही बोलायचं, दुसऱ्यांनी आपल्याला हुशार बोललं पाहिजे. तर त्याच्यावर आमच्या डॅडीचं काहीतरी ओपिनियन आहे. काय डॅडी ओपिनियन तुमचं?
लोक हुशार लोकांना पण मूर्खात काढतात, म्हणून स्वतःला जर वाटतंय हुशार आहे, आहे कॉन्फिडन्स, तर जायचं पुढे, लोकांचं ऐकत बसायचं नाही.
डॅडी, तुझं आहे इथं नाही.
मी नाही बाबू, मी काम करतोय ना. तू घाल ना.
तुझं ना काय करतोय दादी?
Yellow yellow tiger, yellow tiger.
चिटकलं इथं की.
हे आम्ही उत्सवला गेलेलो तिथून रुवांशसाठी घेतलेलं, पण त्याचा काय उपयोग रुवांश करत नाही ना रुवांश.
मला डालन पाहिजे होतं. हे हे नव्हतं.
काय पाहिजे होतं? लायन.
हा, मला डालन हवंय.
अरे त्याला जे त्याच्याकडे आहे ना ते त्याला नको. थांब, रुवांशकडे जी गोष्ट आहे ती त्याला नको. त्याच्याकडे ब्लॅक कलरची सायकल आहे, ती त्याला नको, ती त्याला आवडत नाही. अजून काय आहे रुवांशकडे? रेड कलरचा पिनानो आहे. पिनानो म्हणजे आमचा पियानो, तो त्याला आवडत नाही, हो की नाही? त्याला काल तो मम्मीला सांगत होता की हे मला आवडत नाही, मला ब्लॅक पियानो पाहिजे, सॉरी मला ब्लॅक पिनानो पाहिजे आणि तो माईक पाहिजे. तर मम्मी त्याला काय बोलली, तू पण आम्हाला आवडत नाही, तुला पण आम्ही त्या हॉस्पिटलमध्ये परत सोडून येतो जिथून आणलेलं. त्याच्यावर रुवांश काय बोलला? काय बोलला?
नाही.
नाही बोलला. डॅडी आपण याला सोडून येऊया का?
मी नाही सोडणार.
ज्या हॉस्पिटलमधनं आणलेलं त्याला सोडून देऊया परत.
मम्माला सोडून येऊया.
हा.
पक्का? मम्माला सोडूया. कुठे सोडायचं?
हा.
हॉस्पिटलमध्ये?
नाही मामा, ते हस्ती तो मोठे.
कुठे?
मोठा हस्ती तो मोठे.
हस्ती तो?
हा.
अरे मोठी हस्ती आहे ही.
तुला शिरणार, तुला शिरणार, तुला शिरणार, तुला शिरणार.
मोठी हस्ती तो मध्ये सोडायचं. कुठे सोडायचं? कुठे? हस्ती तो मध्ये.
इथे शिरणार मी.
ए त्याच्या लॅपटॉपवर नाही नको करू.
मस्त इथे.
इथे मस्त पैकी आपली करली, करलीमध्ये खूप काटे असतात, करली शिजते, एका साईडने हे झाली आहे. आता इथे मम्मी चपात्या बनवते. हा
मला काय वास बीस येत नाही, चांगलं आहे. म्हणजे घाणेरडा वास नाही येत असं नाही.
Fish कधी पण ताजी असली ना गाईज की त्याचा तळताना ना खूप चांगला सुगंध येतो. आणि जर Fish जास्त ताजी नसली, शिळी असली की ते ना आपल्याला तळताना पण त्याचा ना एक वेगळा स्मेल येतो, तर आपल्याला लगेच समजतं की ही ताजी नाही आहे. तर आता या करलीचा आता एकदम सुंदर सुगंध येतोय, म्हणजे एकदम फ्रेश होती. आणि मी ज्या मामांकडनं घेतली, तुम्हाला मी दाखवलं असेल ते आणि त्यांचे मिसेस व्हिडिओमध्ये, त्यांच्याकडे एकदम फ्रेश Fish असतात, कारण की ते रोज नाही बसत, ते फक्त वारालाच बसतात. आणि त्यांचे ऑलमोस्ट रोज म्हणजे जेव्हा जेव्हा ते बसतात तेव्हा तेव्हा त्यांचे ते Fish संपतात. इकडे हा आलाय पीठ घ्यायला, तो बघा कसा कच्चं पीठ खातोय.
ये.
नाही, आता नाही. डॅडी ओरडेल.
इथे गाबोळी सुद्धा फ्राय करून झाली आहे. आता मी अमितला जेवायला वाढते आणि अमितकडनं आपण रिव्ह्यू घेऊया आजचं जेवण कसं आहे. आता अमितला इथे जेवायला वाढलंय, तर अमितकडनं आपण बघूया की कसं आहे. त्याला इथे चपाती, दोन लिंबू ह्याच्यात पिळून दिलाय, कांदा, सार आणि थोडीशी गाबोळी दिली आहे.
लिंबू कुठे आहे? गरम आहे.
थोडंसं Fish टेस्ट करून बघ आणि गाबोळी टेस्ट करून सांग कसं झालंय. इथे बघून सांग आणि कसं आहे Fish.
मस्त फ्रेश एकदम, आवडलं.
त्यांच्याकडे तुम्हाला जर तुम्ही Dattanagarमधून Fish मार्केटमधनं जर मच्छी घेत असाल तर त्या मामांकडे आणि अजून एक मावशी आहे, मी तिच्याकडनं घेते. नेक्स्ट टाइम कधी गेली तर तुम्हाला दाखवेन, त्यांच्याकडे फ्रेश असतात.
मस्त झालं एकदम, आवडलं.
चला जेवा. तर आता हा ब्लॉग मी इथेच संपवते. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटू.
इथे ये.
Till then bye. हां, बाय कर. बाय.